दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अणदूर इथं शिवमंदिराची तोडफोड करून हिंदू धर्माच्या भावना भडकवण्याचं कार्य काही समाजकंटकांनी केलं, त्याचा निषेध म्हणून सकल हिंदू धर्माच्या वतीनं अणदूर इथं सकाळी ठीक अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करायचं ठरवलंय. तरी माननीय साहेबांनी याची दखल घ्यावी ही विनंती. यानंतर येणाऱ्या प्रश- परिस्थितीस प्रशासन जबाबदार राहील.
काल पंधरा ऑगस्ट होतं, त्याच्यामुळं सगळे इकडं लागले होते आणि त्या माळावर कोणच नाही. आणि श्रावण महिना असून त्या मंदिरात रोज भाविक जातात, खुदावडी परिसरातले, अणदूर परिसरातले सगळे भाविक तिथं रोज पूजेसाठी जातात. पण त्या काल पंधरा ऑगस्ट असल्यामुळं कोण गेलंच नाही. मग दुपारनंतर काय भक्त गेले आणि मग लक्षात आलं की कुणीतरी असं असं ते मूर्तीची विटंबना पूर्ण केली आहे, नंदीची तोडफोड केली आहे. पण ही हजारो वर्षापासूनचं मंदिर आहे की ही आत्ता तयार झालेलं मंदिर नाही, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि त्या नंदीची तोडफोड केलं आणि एवढ्या क्रूर पद्धतीनं त्याची नासधूस केली आहे हा की ही सगळ्यांच्या भावना दुखावतील असं कृत्य त्या ठिकाणी दिसून आलं आहे. त्याच्यामुळं ह्या पोलीस प्रशासनाला आम्ही कालच्यापासून एकच सांगतोय की ह्याची छडाव व्हायला पाहिजे की कोण केला हा प्रकार, कोणी केलाय का कुणा सांगण्यावरून केलंय, त्याचा उलगडा ह्या जनतेसमोर, हिंदू समाजासमोर दिसलंच पाहिजे. कारण हे प्रकार म्हणजे एका हिंदूनं केलेलं असं वाटतच नाही आम्हाला की त्याला एकाला करायला लावले असतील आणि त्याचे सूत्रधार कोण आहेत हे आम्हाला माहिती पाहिजे. अणदूर आणि अणदूरच्या परिसरातील जे हिंदूप्रेमी आहेत त्यांचा एकच मागणी आहे की हा प्रकार लवकरात लवकर उघडकीस आला पाहिजे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
यानंतरची भूमिका काय आहे समाजाची?
आता हा तोपर्यंत आम्ही कालच्यापासून निषेध व्यक्त केले. कालपासून अणदूर बंद आहे, आज बंद आहे. अणदूरच्या परिसरातील, उद्याच्या परिसरातील बरेच गाव बंद आहेत. आणि ही भावना म्हणजे एकट्या एकट्या ह्याची नाही, एकट्या समाजाची नाही, सगळ्यांची भावना आहे. आणि कोणाला न सांगता सगळे निषेध व्यक्त केलेला आहे. बंद हे कोण सांगण्यावरून नाही, सगळ्यांनी व्यवहार बंद ठेवलेत. आणि उद्या अकरा वाजता निवेदन दिलंय, उद्या अकरा वाजता आम्ही हायवे हायवेवर एक तासासाठी रस्ता रोको करणार आहे. ते.
भूमिका आहे.
आज असला अणदूरमध्ये हिंदू समाज मोठा आहे, तरी पण अणदूर ह्या ठिकाणी असं एखाद्या महादेवाच्या मंदिरात होतंय, ह्याला कोण जबाबदार आहे? हां, जसं प्रशासनाने ज्या वेळेस रमजान आहे त्यावेळेस तुम्ही सुरक्षा देता, कुठं तुमच्या मस्जिदीवर आहे, तसं आमच्या मंदिरावर काय आहे का? म्हणजे हिंदूचे मंदिर म्हणजे उघड्यावर आहेत का? हे बी आम्हाला प्रशासनाला विचारायचं आहे.
हा, आज करतोय पुन्हा हिंदूच आणून ठेवतोय असं मला म्हणायचं नाही. त्यानंच आहे दोषी किंवा दुसरा आहे याच्या मागचा पूर्ण किंवा हिंदू हिंदूमध्ये लागाव किंवा हिंदू मुस्लिममध्ये लागाव असं ही षडयंत्र जे मांडलेलं आहे त्याला तुम्ही स समोर आणा. शासनाला एवढीच विनंती आहे. आज इथं घडलंय, पुन्हा दुसऱ्या खेड्यांनी घडू नये.
धन्यवाद.